पाहिजे. ती समजा उद्या लई पळन, समजा ती तीन लाखाची उद्या तीस लाखाला जाईन, त्याचा विचार नाही करायचा. आज आपल्याला लाखाचे दोन लाख भेटलेले, हे केलं पाहिजे. आपलं टार्गेट ते राहतं वर्षात समजा तीस पस्तीस लाख रुपये कमवायचे.
माझं नानाचंच नाही, म्हणजे आमचा पूर्ण ग्रुप आहे, म्हणजे आमची पुरी टीम किंवा नानाजी चाहते आहे ती पुऱ्या महाराष्ट्रात, त्यांचा आधी आहे आणि परत आमच्या दोघांचा आहे.
तर ही आम्ही घडवणार आहे मेन गोष्ट.
हम्म.
एक नंबरात पावणार आणि जी म्हणली ती ना आम्हाला त्यांना बी दाखवतो आम्ही काय आहे ते.
हम्म. म्हणजे एक ड्रायव्हर काय नवीन खरेदी गाडी वेगळी आहे का हीच?
नाही, वेगळे.
हा.
आता फक्त ट्रेलर आहे.
हा.
आता लय मोठा धमाका करणार आहे.
बर.
ती सात महिन्यात एक नंबरातली गाडी पाडू शकते.
हम्म.
नानाचं नियोजन परफेक्ट आहे, बैल पण तसे राहणार, टॉपलाच खेळणार बैल.
हम्म. बर. बदला प शे तुम्हीच ठेवलेलं आहे का?
नवीन नाव शेटला तर म्हणलं आम्ही नव्हतं ठेवलं, शेटला म्हणलं नवीन चांगलं नाव ठेवा, कोणाचंच बैलात नाव नाही, बैलगाडी क्षेत्रात असं नाव ठेवा, वेगळे नाव ठेवायचे.
म्हणून बदला ठेवलं.
हा मग
तुम्ही पहिलं काय ठेवलं काय?
नाव आम्हाला ठेवायचं आताच नानाला दिलं ना ती.
बदला.
काय होतं, बैल पळाला का दुसऱ्याने पण बदला नाव ठेवलं बाई.
हा.
भुंगा कोणाचंच नाव नव्हतं, सगळे भुंगा झाले. वादळ एक नंबर मी नाव ठेवलं, सगळे वादळ झाले. नवीन आता एक हे तिरट तिरट नाव ठेवलं त्याचं,
तिरट तिरटचं हम्म.
वेगळे. भल्ला कोणाचं नाव नाही.
नाही बरं.
नाही नाही बदला ठेवायचं.
नमस्कार मित्रांनो, अं, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गंगोतीचं मैदान आणि गंगोतीच्या मैदानावर मित्रांनो एक बैलगाडी क्षेत्रातील एक अं, नामांकित ड्रायव्हर, विदर्भातील लक्ष्मण ड्रायव्हर तिकडचे किंग आणि इकडं विठ्ठल नाना ह्या भागातले किंग, एक दोन हस्ती एका जागी आली. निमित्त काय आहे मित्रांनो, पाहू शकता अजय शेठची नवीन खरेदी. आणि नाना अं, काय सांगचाल?
काय आज हे लक्ष्मण ड्रायव्हरने आम्हाला सांगितले व- वस्तू एक देतो म्हणून, एक दो ही वासरू त्याने आपल्याला दिले, नवीन खरेदी दिली त्याने.
हम्म. बर, आता इकडे अजय शेठ आहे मित्रांनो. एक अं, दोन ह्या बैलगाडी क्षेत्रातले किंग ड्रायव्हर म्हणून लक्ष्मण ड्रायव्हर आणि विठ्ठल ड्रायव्हर एकत्र यायचं कारण हे वस्तू
वस्तू आहे हो, योगायोगच आहे. दोघं
कसं कुठनं नियोजन कसं झालं काय?
नियोजन काय ड्रायव्हरने सांगितलं होतं नानांना, हा एक बघा म्हणून वस्तू आपल्याकडं.
हम्म. बर.
ते नानांनी सांगितलं घेऊन या.
बर. इकडे लक्ष्मण ड्रायव्हर आहेत मित्रांनो. अं, काय सांगचाल, अं, नानाला एक वस्तू तुम्ही दिली?
काय झालं, वीस वर्षापासून नानाचे आणि माझे मैत्रीचे संबंध आहे आणि आतापर्यंत आमचा कधी व्यवहारच झाला नाही.
हम्म. हम्म.
ते म्हणे वासरू आहे की एखादा, तर म्हणलं आहे, म्हणलं या घरी.
हम्म.
आल्यानंतर ते म्हणे वासरू घ्यायचं. मग आम्ही काही व्यवहार हा काही विषय घेतलाच नाही, कारण एक वस्तू द्यायची म्हणून नानांना म्हणलं
बर.
डायरेक्ट भरून दिले त्याने.
हे वासरू घेऊन जा.
भरून दिलं.
वीस वर्षाच्या मैत्री खातर या वासराचा काही व्यवहार केला नाही.
हम्म. अनेक अनेक वस्त्र ह्या भागात दिली तुम्ही आणि स्टॉपचे वस्त्र आहे ती. ह्या भागातली नाव नामांकित वस्त्र कुठली कुठली दिली तुम्ही?
त्या जे आहे भुंगा आहे, परत आपला यांना दिला होता चिक्या म्हणून दिला होता लेंगरेकरांना, असं संदीप शेटल्यांना, म्हणजे भरपूर बैल दिले टॉपचे.
हम्म. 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 बर.
भरपूर बैल.
मग नानाला आता काय ह्या वस्त्राबद्दल, नानाला दिलेला वासरू ह्या वस्त्राबद्दल?
टॉपला टॉपला पाळणार म्हणून ते नानांना म्हणलं एक वासरू आहे म्हणलं, कारण मीच आता खरेदी करली होती वासराची एक आठ दिवसापूर्वी.
हम्म. हम्म.
मग नानांना म्हणलं आपले वीस वर्षाच्या मैत्रीमध्ये एक सुद्धा व्यवहार झाला नाही आमचा, फक्त फोन बिन येणं जाणं राहायचं, त्या खातर एक वासरू द्यायचं मला तुम्हाला.
हम्म. बर. नानांची नु- तुमची पहिली ओळख कुठं काय, कसं नियोजन काय?
मुंबईमध्ये फडके शेटची गाड्या आणताना त्यावेळेस ओळख झाली.
हम्म. बर. तुम्ही आता वासरू हेरताना कसं हेरलं काय हीच वासरू आता नानाला द्यायचं?
कंडिशन पावर बिवर वासराचा चाल बिल त्या हिशोबाने वासर घ्यायचं.
हम्म. बर. नाना काय सांगचाल या वासराविषयी?
वासरू आपल्याला त्याने चांगलं दिले. त्याने सांगितले तुमचं नाव अजय शेठचं सगळ्याचं नाव तुम्ही केलं पाहिजे, माझं नाव म्हणजे लक्ष्मणचे नाव निघावं ह्या हिशोबाने आपल्याला त्याने ते वासरू दिले खुशीनं.
बर. कुठलं आता कसं आज क- नियोजन केलं का आपलं सहज आपलं या नाही?
सहज आपला सहज आणला होता आपला त्याला, सहज आपलं मजा मजन लय राहिली त्या भाव घरी आहेत म्हणून म्हणलं चला आज काढूया मैदानात, पण ते पळाल चांगला.
बर. आणि चांगलं पाहिलं मित्रांनो वासरू, पण कसं होतं अं, खूप लांब आलं ना.
लांब आलो म्हणजे रात्री साडेदहा वाजता इडं आलो.
हम्म.
बैल चोवीस तारखेला पळवला, पंचवीस तारखेला पळवला, फक्त सव्वीसला गॅप झाला वासराला.
हम्म. बर.
मग काल परत प्रवासात आला ना, आज परत पळवलं इडं.
बर. नाना काय अजून अं, म्हणजे कंटिन्यू खरेदी खरेदी?
अजून का ना लक्ष्मणच म्हणलाय अजून एक खरेदी तुम्हाला देतो करून मोठी.
हम्म.
लक्ष्मण कुठेच खरेदी होणार आहे आमची अजून.
आता ही कुठले जाते तो ड्रायव्हर?
ते म्हैसूरमधलं
म्हैसूर. बर. आणि किती महिन्याचा आहे काय?
साधारणतः सतरा अठरा महिन्याचं वासरू.
सतरा अठरा महिन्याचा. अं, शेट काय सांगचाल वस्त्राबद्दल? आणि
नाही, चांगलं वासरू दिसायला म्हणा किंवा जातीला चांगलं आहे.
हम्म. आणि आज मैदानात पळताना बघितलं, एवढा प्रवास म्हणजे इतक्या लांबन प्रवास,
प्रवास करून सुद्धा वासरू एक नंबर पळाला.
दोन नंबर सेमी म्हणजे दोन, मला वाटतं टाकाटाकी दोन नंबरला उतरलं.
टाका टाकीत उतरलं. प्रवास पण भरपूर झाला त्याचा, आल्यापासून आरामच नाही त्याला.
हम्म. बर. तर आता ह्या दोघांच्या दोस्तीबद्दल काय सांगचाल आता तुम्ही?
नाही तर वीस वर्षापूर्वी दुसऱ्या जे जुने बैलगाडी मालक आहेत त्यांना माहित आहे दोघं काय आहेत ते.
हा.
आणि मुंबईपासून यांचा संबंध होता, पण आज पहिला म्हणजे योगायोगच झाला की पहिली खरेदी झाली अं, लक्ष्मण ड्रायव्हरकडून नानाकडे.
हा. तर आता काय खरेदी किती रक्कम काय कसं?
रक्कम नाही, रक्कम रक्कम काय नाही, दुसरीच आहे, त्यामुळे रक्कम काय नाही.
दुस्तीच आहे. बर. मित्रांनो दुस्तीची
दोन शब्दाचा व्यवहार आहे, म्हणजे त्यात काय रक्कम नाही. त्यांनी बोललं आपलं हे केलं एवढाच.
हम्म.
त्यांचं उत्तर की नाना तुला तुला नाना तुम्हाला काय दिलं नाही तर मला द्यायचं आहे तुम्हाला.
बर. आता अं, अनेक लोकांचं म्हणणं आहे की अं, सरांनंतर जर नानाला सगळ्यात नानाच्या मागे ठामपणे उभा राहणार तुम्ही, की नानाला कुठलीच गोष्ट कमी म्हणजे आ- पडून दिली नाही किंवा तुम्ही अजून म्हणताय की बाबा कुठली पण गोष्ट लागू दे, अजून एखादी खरेदी असू द्या.
हो, लवकरच होईल नवीन खरेदी चांगली.
अजून नवीन खरेदी आहे ना.
हो.
ना ह्या वासराबद्दल काय सांगचाल? आपल्यातलं आता पळते ती बऱ्यापैकी भुंगा आणि दिसाय पण भुंग्यासारखं.
भोंगा बी लक्ष्मण बसलंच पहिला आहे, आता ह्या बी लक्ष्मण बसलं आणि दिलाय त्यांनी.
हम्म.
त्यांनी फक्त सांगितलं नाना तो आदत मध्ये नाव आदत मध्ये नाव ठेवायसारखं तुला एक वस्तू देतो आणि दोस्ती खातीर म्हणला त्याला वस्तू देतो म्हणून त्यानं वस्तू घेऊन आला तो आणि दिली इथं आपल्याला आणून वस्तू.
बर. आता ही त्या भागात कशी म्हणजे पब्लिकला ती भागातली वासर आता भुंगा पण पब्लिकला पोहतोय बघा, त्या भागातली वासर पब्लिकला कंटिन्यू पळते ती, म्हणजे त्याला काय अडचण नाही.
काय होतं, पब्लिक पूर्ण आमच्या मैदानात आतमध्ये फाटीवर पण राहते, काढायला पण राहते.
हम्म.
त्यामुळे आतल्या बैलाचा काही विषय नाही आमच्याकडे. पब्लिकनंच बैल पळतं, पळावंच लागतं बैलाला काही झालं तरी.
म्हणजे ही पब्लिक मध्ये त्यांना काहीच वाटत नाही.
काहीच वाटत नाही, किती पब्लिक असून द्या, म्हणजे मग आत बाहेर होणार नाही.
हम्म. आता ही दोन्ही खांदी पळते.
आता एकाच खांदा हाकललेला आहे, अजून काय पाच फेरे होईल वासराची फक्त.
हम्म. आज सेम कुठं कडन पळाय भेटला त्याला?
अं, नाही, सात नंबर तासाला गाडी पळते.
सात नंबर.
म्हणजे तसं काढायला पळवलेलं आहे आमच्या तिकडे ते.
हा?
मग म- म्हणजे घोड्या बैलात काढायला पळवलेलं आहे वासरू.
हम्म. आणि ह्या भागातलं मैदान आणि त्या भागातल्या मैदानात म्हणजे फरक काय वाटतोय तुम्हाला?
इकडं पब्लिक पूर्ण काढायला राहते आणि शिस्तीनं गाड्या सुटते एकदम.
हम्म. हम्म.
आमच्याकडं पब्लिक आडी कुठं पण घुसते गाड्या, शिस्त नाही आमच्या खेळाला.
हम्म. बरं, आता ह्या भागात तुमचं नाव सगळ्यात कोणी दिलं हो लक्ष्मण ड्रायव्हर तुम्हाला?
तसं आहे, सगळेच लोक आपल्याला मानते, कारण सगळ्यांना बैल टॉपचे दिले आणि म्हणजे नेतीनं का द्यायचे बैल, कोणाला खोटं फसवून द्यायचं नाही काही.
हम्म. हम्म.
म्हणजे लक्ष्मण पहिल्यापासून बैल कुठलेही दिले सगळे बैल टोटल त्याची कडचीच त्याच्याकडे आपल्या भागात आहे.
त्या हिशोबाने सगळं.
तो मुंबईत बी दिले त्याने भरपूर कडचीच बैल त्याची असते.
आणि नाव व्हायला म्हणजे एक विश्वास निर्माण करायला लागतोय ना ना आणि ते यांनी केलाय.
केलाय त्यांनी विश्वास.
हम्म.
म्हणजे कसं कोणाला फसवून असा बैल देत नाही तो कधीच.
हम्म. बरं, आता ड्रायव्हर तुम्ही वीस वर्षापासून दुसताय, आता त्यांच्याबद्दल काय सांगता?
स्वभाव एक नंबर आहे.
हम्म.
म्हणजे कधी फोन केला तरी कुठं हे काय आमचे विचारपूस चालू राहते. मैदानात ते आदातल्या कोणाची गाडी हाकत नव्हते. कोरेगावला मी माझा हात मोडलेला होता, फोन केला फक्त आपल्या हाताची गाडी हाकलायची, कोणचं काय म्हणलं फायरची बैल कोणचा काय पायरा सांगितला, त्यांचा स्वतःचा फोन बंद करून मला दुसरा एक नंबर दिला, तेवढ्या नंबरवर फोन कर लगेच गाडीवर येतो म्हणे, मग लगेच गाडीवर बसले.
हम्म. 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 बर, म्हणजे नानांचं एक शब्द आणि शब्दाला पक्का माणूस आहे.
हा. शब्दाला पक्का म्हणून विश्वास आहे म्हणून तर त्यांना ती वस्तू दिली.
बरं, आता तुम्ही मन मोकळेपणानं वस्तू दिली आणि ही लाभल शंभर टक्के बाळूमामाच्या प्रार्थना करतो लाभावी नानाला ही वस्तू.
शंभर टक्के लांबणार लई ना आमच्या इथं लाख रुपये नेणार
बरं, ह्या वस्तू नाना नानापाशी काय करू शकतो?
ती सहाच महिन्यात एक नंबरातली गाडी पाडू शकते.
हम्म.
नानाचं नियोजन परफेक्ट आहे, बैल पण तसे राहणार, टॉपलाच खेळणार बैल.
हम्म. बर. बरं, आता त्या भागात आणि ह्या भागात म्हणजे दुधाचा विषय आमचा फक्त आम्ही दूध पाजत नाही, तुम्ही दूध पाजता.
आम्ही पण पाजत नाही, मी स्वतः वैयक्तिक. आपल्या गव्हाचं पीठ राहतं राहते बला डाळ बीळ काहीच राहत नाही.
हम्म.
जे त्याचं आता वेगवेगळे खाद्य घालणं प्रत्येकाचं भाऊ.
बर. म्हणजे अं, ही वस्तू नानाला तुम्ही अं, इथं नानाचं नाव करा किंवा सरांचं नाव किंवा अजय शेठचं नाव करा की दिली, पण आता अं, काय सांगचाल वासराबद्दल म्हणजे अं, ठेवणीविषयी काय सांगचाल?
ठेवण म्हणजे आपला वजीर होता ना, वजीरचीच कॉपी ती दुसरी.
हम्म. वजीरची कॉपी.
हम्म.
नाही.
नावीचं वजीर.
बरं नाना, काय सांगचाल, वजीर आणि ह्यात साम्य दिसलं तुम्हाला?
वजीरगत त्याला पण दिसला, त्याला म्हणलं लक्ष्मण शेम वजीरगत दिसते मला न्यायच्या का नाना तुला, चल भर म्हणला जा घेऊन. मग असा आमच्या दोन शब्दातच व्यवहार झाला ह्यो. आणि त्याच्यामुळे आम्ही काही हेच करणार नाही म्हणले, डायरेक्ट चला आपलं भरून. मग आलो भरून, तो स्वतः घेऊन आला.
कुठं बघितलं नाना तुम्ही पहिल्यांदा, का कसं फोटो?
नाही, त्यांच्या घ- अं, घरीच बघितलं होतं असं. मी त्याच्या तिकडे गेलो की त्या आमच्या दोघांचं कसं आहे, मी तिकडे गेलो की त्या घरी जातो, तो इकडे आला की आम्ही दोघा एकामेकाला हे करणार. दिवसात फोन चालूच असतात आमच्या दोघांचे, म्हणजे कंटिन्यू पहिल्यापासूनच.
म्हणजे शेठ पंढर शेठच्या तिथनं तुमची ओळख आहे आणि एक जीवाला जीव देणारा ड्रायव्हर म्हणून, आणि पहिल्यांदाच तुमची म्हणजे एक प्रकारे काय म्हणते ते अं,
आपण म्हणजे जे माणसं जेवढे जोडले ना तेवढे पैसा म्हणून नाही जोडले, मैत्री म्हणून जोडलेले आतापर्यंत.
हम्म. हम्म.
आणि इकडून पुढं पण मैत्री म्हणून जोडणार.
अं, लक्ष्मण ड्रायव्हर, तुमचं नाव एवढं एवढं इथं फेमस आहे, म्हणजे बऱ्यापैकी आ- मित्रांनो लोकांना लक्ष्मण ड्रायव्हर माहित आहे, पण चेहरा तुमचा नाही ओळखला तर माणूस माहित आहे, वळ म्हणजे नाव माहित आहे सगळीकडे. पण हे नाव कमवायसाठी के- एक सत नीतीने वागायला लागते.
नेते ना म्हणजे आपल्या आता आतापर्यंत तेवीस वर्षात कुठलाही माणूस म्हणू शकत नाही का बुवा हजार रुपये का पाच हजार दलाली घेतली हा विषय नाही आपल्याकडे.
हम्म.
लाईव्ह समजा समोरच्याचा बैल मालकाचा नंबर द्यायचा आणि त्यांचा व्यवहार त्यांच्या पद्धतीने करणार.
हम्म.
दलाली हा विषय नाही. जर दलाली केली असती तर आतापर्यंत आपल्या दावणीला बैल नसता राहिला.
म्हणजे दलाली भानगड नाही, डायरेक्ट मैत्री खातीर आजपर्यंत इथल्या लोकांना तुम्ही ब- बैल दिली म्हणते मैत्री खातीर.
मैत्री खातीर.
बर.
त्यामुळेच आपल्या दावणीला वर्षात चार पाच खोंड तयार होते.
चार पाच खोंड असतील कंटिन्यू तुमचे.
कंटिन्यू होते.
ना ना काय अं, काय सांगचाल अजून ह्या वस्त्राबद्दल काय सांगचाल?
वासरू काय चांगलं आहे, आता आम्ही चांगलं व्यवस्थित रुटीन करून लावून त्याचं हे करणार. एक पाच सात सात आठ सात आठ दिवसाची आपण पळवणार त्याला.
हम्म. ना एक स्टार असतोय, स्टार कुठेतरी कमी जास्त होत असतो. ही बैलगाडी क्षेत्र आहे, इथं संयमान खेळायला लागते कधी.
मला हे काय हारजीत यात असती, कमी जास्त होतं, आज एक नंबर कर उद्या गटाला मार खायला, तसं नसतं काय.
हम्म.
पण ती अं, समजून घेतलं पाहिजे माणसाने.
मुश्रीफ. हम्म. पण अं, कधी हारलं म्हणून कधी तुम्ही अं, नाराज होत नाही आणि जिंकलं म्हणून म्हणून कधी हे करत नाही.
नाही, नाराज व्हायचं नाही हरल्यावर कधी. उलट हरल्यावर जिद्दी आली पाहिजे की पुढं आपण ही गाडी कशी धरू, ही डोक्यात फक्त गणित आलं पाहिजे.
पण अं, कुठली वस्तू दिसली की पहिला फोन शेटला, शेट डायरेक्ट मग तुमच्या मनात काय घ्यायचं?
हो, पहिला भावांचा पहिला मग अजून शब्द त्याने सांगितले, अजून मी दोन म्हणले तरी अजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि एक दिवस तरी असा येणार आहे की सरांच्या गत शेटच्या गाड्या एका तरी गटात पाच गाड्या पळणार, अशा संग एकच कुठेतरी होणारच आहे गंमत अशी.
म्हणजे पाच गाडी एका गटात पळायला पळायला तर काही विषय नाही, म्हणजे इथपर्यंत इतकं होईल.
पण आणि तसं तशी होणारच आहे आमची गंमत, कारण आता तुम्हाला सांगतो कमीत कमी ज्या सहा सात खोंड झालीत.
हम्म. आणि सगळे स्टॉपची आहे ती ती आता गाजवत गाजवत गाजवत
बाहेर का अजून का आम्ही थोडी थोडी काढतो, पण अजून आम्ही आमच्या नावाने पळवत नाही, अजून थोडी थोडी अशी बाहेर काढून पळवतो.
बर. इकडे मुश्रीफ ड्रायव्हर आहेत मित्रांनो, नानाचा चेहरा म्हणून समजलं जातं. तर ड्रायव्हर काय नवीन खरेदी आहे, गाडी वेगळी आहे का हीच?
नाही, वेगळे आहे.
हा.
आता फक्त ट्रेलर आहे.
हा.
आता लय मोठा धमाका करणार आहे.
बर, काय सांगताल या वस्त्राबद्दल?
मस्त पळतंय चांगलं.
हम्म.
मस्त स्पीड आहे.
हम्म.
घेतलं.
व- वासराविषयी म्हणजे अं, तुम्ही आता गाडी आणली, तुम्ही आणली की नाना आणली?
नाही, सनीने आणली गाडी.
सनी आणली. पण अं, लक्ष्मण ड्रायव्हरचं नाव म्हणजे लय मोठं नाव आहे आणि त्यांची वस्तू दिलेली खट्ट आहे. आजपर्यंत कुठले अं, ही नाही, त्यांनी जी वस्तू दिली ती लाभलेली आहे प्रत्येकाला आणि नानाला शंभर टक्के लाभणार ही.
हो. शंभर टक्के लाभणारच, कारण त्यांनी जेवढी बैल दिली तेवढी सगळी बैल पळते इथं आत्ता घाटा.
हम्म. बर, आता हे पब्लिकचं तुम्हाला काय ह्याच्यात वेगळं वेगळं पण काय वाटलं की आपल्या वासरात आणि ह्यात वेगळं पण काय वाटलं?
बैल पळतोय पब्लिकला.
हम्म. आणि एक स्टार लागतं, स्टार पाहिजे.
स्टार पाहिजे ह्या क्षेत्रात.
हम्म. तर दादासाहेब आहेत मित्रांनो, एक अं, काय सांग चालू अं, एक ड्रायव्हरच्या लक्ष्मण ड्रायव्हर आणि विठ्ठल नानाच्या दोस्तीविषयी आणि एक ही वस्तू त्यांनी अं, फक्त बघितली, नाना नानाला घेऊन जाऊ म्हणलं.
त्या दोघांचं म्हणजे लय जुनं न- मैत्री आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवहार म्हणजे हे पहिलाच व्यवहार वीस वर्षात त्यांचा.
हम्म.
आणि व्यवहार असा झालाय, नाना म्हटलं ही मला वस्तू पाहिजे, अं, त्या नानांनी सांगितलं ह्या नानांनी तू घेऊन जा.
हम्म.
ह्या नानांनी सांगितलं आपलं घेऊन मला काही यात जमायचं नाही, तूच घेऊन ये.
हम्म.
म्हणजे एवढं प्रेम आहे दोघांचे. हे असा विषय.
म्हणजे हे प्रेम म्हणायला लागेल.
हा.
आता सनी ड्रायव्हरनं गाडी आणली हो मित्रांनो वासराची, तर ड्रायव्हर काय सांगचाल, कसं पळलं वासरू काय?
वासराला स्पीड लय, म्हणजे मेन गोष्ट सुद्धा पळते वासूर खेळ.
हम्म. हम्म. खेळी पळते.
वासूर खेळ पळ हा नाही म्हणजे फरक पडतो.
हम्म. पण एक अं, प्रवास मला वाटतं इतका प्रवास की आज तिथनं किती किलोमीटर भरला असेल, इथे येऊन अं, ही नाही म्हणजे मुक्काम नाही, डायरेक्ट पहिल्यांदा डायरेक्ट सकाळी झाली, सकाळी उतरवली सेमीला टाकाटाकी, म्हणजे काय विषय नाही, म्हणजे लय टाकाटाकी. आज ब- रान असं होतं की चांगल्या चांगल्या गाड्या फसवल्या.
हम्म चांगलं चांगलं म्हणजे मेन गोष्ट रानाला खडा होता ना व्हायचं, त्यामुळे गाडी म्हणजे थोडी ही झाली व्हायचं.
हम्म. ल- ही झाली.
हम्म.
पण अं, काय वासरात काय फ- बदल काय वाटलं तुम्हाला?
वासरू ही आम्ही घडवणार आहे मेन गोष्ट.
हम्म.
एक नंबरात पावणार, जी म्हणली ती ना आम्हाला त्यांना बी दाखवतो आम्ही काय आहे ते.
हम्म. म्हणजे एक अं, मेहनत चालू आहे की ह्या क्षेत्रात जो मेहनत घेईल त्याच हे होतंय.
मेहनत
म्हणजे कसं होतं, कुणी पण म्हणून म्हणून चालत नाही, नुसतं मेहनत घेतली पाहिजे आणि नाना ती मेहनत घेतली.
शंभर टक्के आहे, भेटणार आम्हाला यश कुठेतरी.
हम्म.
आम्हाला जी म्हणली ती ना त्यांना बी दाखवतो काय आहे ते.
हम्म. बर, अं, काय सांगचाल अजय शेठ?
अं, आत्ता ही वासरू घेतलेलं आहे ते माझं नानाचंच नाही, म्हणजे आमचा पूर्ण ग्रुप आहे, म्हणजे आमची पुरी टीम किंवा नानाजी चाहते आहे ती पुऱ्या महाराष्ट्रात, त्यांचा आधी आहे आणि परत आमच्या दोघांचा आहे.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं काय आहे,
आमचा जो ग्रुप आहे विठ्ठल ग्रुप म्हणा किंवा नानांचे आहे ते सगळीकडे, परत आमच्या दोघांचं.
ना- बर. बघा मित्रांनो, अं, खूप छान खरेदी केली आणि त्यांचं म्हणणं आहे की शी वासरू आहे ते आमचं नाही, ते सगळ्या पब्लिकचं आहे, नानावर प्रेम करणाऱ्या लोकांचं आहे. आणि जी नानावर प्रेम करतील लोक त्यांच्याबद्दल काय सांगतात?
नाही, असंच प्रेम राहू द्या, नानाचा अभिमान वाटतो.
हम्म. म्हणजे एक अभिमान वाटतो की हम्म.
ना ना अं, का- अजय शेठ विषयी काय सांगचाल?
अजय शेठ विषय काय सांगेल एवढं कमीच आहे आता.
हम्म.
आता अजय शेटने माझी सराच्या माघारी त्यांनी मला कसलं जाणवून दिलंच नाही की आ, काय म्हणजे कुठल्याला काय कमी प- कमी पडून दिलं नाही त्यांनी मला आता.
हम्म.
अजय शेठ जीवन आप्पा या दोघांनी मला त्यातनं सावरून घेतलं दोघांनी.
बर.
सांगायचं काय आहे, महाराष्ट्र किंग येते आणि ते जिथं म्हणजे एखाद्या बैलाला जर शब्द टाकले बैल पाहिजे तर ते भेटणार त्यांच्या शब्दावर.
हम्म. बरं आता अं, महाराष्ट्रातल्या फॅन फॉलोईंग आणि आमच्या चॅनलच्या मार्फत एक तुम्हाला अजून म्हणणं आहे, ही वस्तू तुम्ही दिलीच नानाला, पण महाराष्ट्रातली अशी वस्तू द्या की नानाचं नाव जगात केलं पाहिजे, सराचं नाव केलं पाहिजे, अजय शेठचं नाव केलं पाहिजे, अशी एखादी वस्तू अं, द्या अशी आमची विनंती आहे.
वस्तू आहे पण सध्या लोक आहे ना किमती म्हणजे असं राहतं, जी वस्तू दहा रुपयाला भेटते तिच्या आज दहा लाख रुपये सांगू राहिले, त्यामुळे मार्केटमध्ये व्यवहार होत नाही बैलांचे.
हम्म. हम्म. हम्म.
हं. आणि समजा दहा लाखाचा बैल घेतला त्याला पन्नास हजार बैल भारी पडू शकतो. पैशावर कधीच व्यवहार नाही करत बैलाचा.
पण पळणारी वस्तू पाहिजे. कधी कधी दहा हजार रुपयाची वस्तू पळती आणि दहा लाखाची पळत नाही. म्हणजे नाना बैलगाडी क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रात सगळ्यात महत्वाचं काय मानलं जाते?
ह्यात विश्वास आणि नीतिमत्ता जे जे चांगले, जे जे कर्म चांगले त्याचं चांगलंच फळ भेटणार. आता यात सरांच्या आशीर्वादानं आपल्याला सरांच्या व या पब्लिकच्या फॅन पोल या सगळ्याच्या आशीर्वादानं चांगली लक्ष्मण ड्रायव्हर तसंच चालले, माझे तसं म्हणजे आनंदीच्या आशीर्वादानं सर्व प्रेक्षकाच्या आशीर्वादानं चांगलं चाललंय. फक्त नीतिमत्ता ज्याच्याबद्दल ते सगळ्यातच बदल.
नीती नीतिमत्तानं वागलं पाहिजे आणि विश्वास ड्रायव्हर सगळ्यात महत्वाचा विश्वास आहे आणि विश्वासावर सगळ्या गो- जग चाललंय, विश्वासावर चाललंय.
विश्वासावर चालतो.
हम्म.
ज्याची नीती साफ आहे ना त्याचं चांगलंच होणार, ज्याची नीती वाईट आहे त्याचं वाईटच होणार.
हम्म.
एखादा म्हणला ही गाडी पडली पाहिजे, त्याच्या म्हणण्याने ती गाडी पडणार नाही.
बर.
आणि विरोधक पण पाहिजे ना त्या क्षेत्रामध्ये.
ड्रायव्हर तुम्ही ज्यावेळेस एखादी वस्तू दिली आणि ती लय लाभली वस्तू, भोंगाय धरून चला आणि काय वस्तू दिल्या तुम्ही त्या माणसाचं आज आज तुम्ही किती वस्तू दिल्या त्या टॉपच्या, आता किती टॉपला पाहिजे ते आता भोंगा एक आहे अजून कोण कोण आहे?
होऊन गेलेले बरेचसे बैल होऊन गेले.
बर.
हा.
त्या माणसा ती माणूस समोर आल्यानंतर एक काय प्रेम भेटते?
प्रेमानं हाका मारणार, लांब जरी असले तरी लांबून जवळ येणार माणूस आपल्या.
हा.
आपण जरी साईडला असलं तरी मग जवळ येऊन बोलणार, कधी आले काय झालं असं.
हम्म.
पण टार्गेट आहे बा या क्षेत्रामध्ये समजा जे बैलगाडी क्षेत्रात आहे, जे समजा पैशावाले त्यांनी हे क्षेत्र केलं पाहिजे.
हम्म.
सर्वसामान्य माणसाने समजा लाख रुपयाची वस्तू घेतली, दोन तीन लाख रुपयाला दिलीच पाहिजे, तरच ते करतात, देऊनच टाकली पाहिजे.
म्हणजे पैसे निघत असले तर देऊन टाकायचे,
ती समजा उद्या लई पळन, समजा ती तीन लाखाची उद्या तीस लाखाला जाईन, त्याचा विचार नाही करायचा. आज आपल्याला लाखाचे दोन लाख भेटलेले, हे केलं पाहिजे. आपलं टार्गेट ते राहतं वर्षात समजा तीस पस्तीस लाख रुपये कमवायचे.
तुमचं बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो ह्यांचं म्हणणं काय आहे का, बैलगाडी क्षेत्रात माझा एक लाख रुपयाला आता वासरू विकते समजा धरून चला, तर ती मी एक लाख घेऊनच परत परत त्याचं दहा लाख येऊ द्या, पन्नास लाख येऊ द्या, त्याचं देणं घेणं नाही, आपण लक्ष ठेवायला नाही, ते आपल्यापासून गेलं विषय संपला.
हा.
पण आपण दुसरं घेऊन परत एक लाखाला का असं कधी बसलं बरं, पण एकच वस्तू जर आपण तीस लाखाला जाती म्हणत ब- बसलं तर हाय ती पण तीस लाख
हजार विकावं लागणार परत.
तीस लाखाची वस्तू आज अं, जेवढे मागितले तेवढे बैलांचे तुम्ही अनुभव पहा, त्यांना आज कोणीच मागत नाही त्या बैलांना, कारण वेळ निघून गेली बैलांची त्या.
हम्म. म्हणजे जोपर्यंत वाहते गंगा तोवर हात धुवून घ्यायचा.
हात धुवून गेली.
ज्या दिवशी गंगा म्हणजे पाणी वाहायचे बंद होईल त्यावेळेस तुम्ही कोरडं पडलं की कोण बघणार नाही.
त्या दिवशी कोणीच येणार नाही, कोणीच बघणार नाही.
म्हणजे एखादा बैल एक कोटीला जातो पण त्या एकांतात
कोटीचा एक एकूच तर आपण इकडे वीस बैल विकायची, पाच पाच लाखाला विकायची, तेवढे पैसे हा तेवढे पैसे तयार झाले एक कोटी रुपये.
हम्म. म्हणजे देऊन टाकायचं. आजकाल लोक दहा हजार म्हणजे समजा तीस हजारला बैल एखादा किंवा एक तीन लाखाला मागितला तर त्याचं म्हणणं असतं ड्रायव्हर पाच लाख रुपये भेटावं होतं, सहा लाख रुपये भेटावं. ज्याला दहा लाख रुपये मागतील का नाही त्याला बारा लाख रुपये, म्हणजे त्याची किंमत वा- वाढत जाते आणि तो बैल आहे ना परत परत कधी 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 निवांत परत त्या त्याचं यम- विकतच नाही, ती परत तीन लाखाला म्हणलं तर घेत नाही.
तुम्हाला मी बोलताना सांगितलं ना, जे आज समजा गिऱ्हाईक आहे, समजा नानाला वासरू म्हणले घेऊन जा, उद्या समजा नाना नसतं नेलं, चार जणांना म्हणले वासरू न्या तरी कोणी नेत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
असं विषय राहतोय क्षेत्रामध्ये. म्हणजे ज्यावेळेस गिऱ्हाईक आलं त्यावेळेस काय होईल ते करून टाकायचं, परत दुसरा तयार करायचा,
बैलगाडी क्षेत्रात टिकायचं असेल तर हे करायचं.
फसवायचं नाही कोणाला, सगळ्यात महत्वाचं.
म्हणजे एक एकदा चोरी करून सगळं नेऊन काय फायदा नाही. माणसानं कसं स- हा.
सगळंच जातं, एका चोरी केली की सगळं संपून जातं, चोरीच करायची नाही.
उघड उघड काय असेल
हा उघड करायचं सगळं, तवा देव देतो हे सगळं काही.
ना ना काय ड्रायव्हर विषयी सांगतात, त्यांचं म्हणणं आहे की बैलगाडी क्षेत्रात टिकायचं तर तुमचं फॅन फॉलोइंग एवढं आहे ना ना की तुम्हाला बघून अनेक लोक नादात आली ती आणि तुमच्यासाठी काय पण करायला लोक तयार असतील. काय पण आज नानानं सांगितलं ना, नाना सांगेल ती पूर्व दिशा. तर
भरपूर लोक येतात आता मला हे साथ देते, त्यांच्या आशीर्वादाने ना आपलं चांगलं चाललंय. पण आता जे लक्ष्मण ड्रायव्हरनं सांगितले जे नीतिमत्तात बदल नाही झाला की मी या नंदीच्या इतक्या योग केलं राहायला काय असेल रोखटोक बोलून समजा दो- एक लाखाची वस्तू आहे ती दोन लाखाला मागली, तुझं दोन लाख ती आला म्हणजे घर परपंचाला चालतं ती एक लाख रुपये तू परत दुसरं घेऊन हे कर, प्रगती वाढवत राहा.
म्हणजे नादात नेहमी अं, कारण नानाला बघत बघून लय नादात आली ती मित्रांनो. नाना सुद्धा म्हणणं आहे की बाबा आपला घर प्रपंच बघा आणि मग नाद करा. आणि अं, इकडं काय सांगचाल मॅनेजर म्हणजे पंढरशेठ फडके यांचे मॅनेजर आहेत मित्रांनो. आता काय सांगचाल ह्या बैलाविषयी काय सांगचाल आणि खरेदीविषयी काय सांगचाल?
खरेदी झालेली आहे म्हणजे लक्ष्मण ड्रायव्हर आणि विठ्ठल ड्रायव्हरची दुस्ती खातीर झालेली आहे.
हम्म. हम्म.
दुस्ती खातीर त्या बैल त्यासनी यश दिल दोघांसनी, म्हणजे त्यांच्या मागं आजी शेठचा हात असल्यावर तर मग काय दोघांसनी पण देवच आहे मागं त्यांच्या म्हटल्यावर काय अडचण नाही कुठल्या गोष्टी.
हम्म. हम्म. आज वजीरगत आहे सेम म्हणजे नावीचा वजीर बरोबर.
हो वजीर, हो
तर वजीरच्या आणि ह्यात तुम्हाला काय साम्य दिसला तुम्ही स- म्हणजे बघितलेलं आहे?
वजीरच दुसरा आहे, त्यात काय बदलच होणार नाही.
हम्म.
त्या मोरची पोझिशन त्याची वजीरचीच आहे, त्यामुळे हिशोबाने त्यांनी पण दिला दुस्ती खातीर, लक्ष्मणनं पण दिला आणि काय अडचणच येणार नाही विठ्ठल ड्रायव्हरसाठी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांच्या मागं आजी शेठचा हात आहे म्हटल्यावर तर काय विषयच नाही.
एक सरांचा आशीर्वाद.
सरांचा आणि पंढरी शेठचा आशीर्वाद त्यांच्या मागं आहे म्हणल्यावर त्यासनी काय कमीच नाही दोघांसनी पण.
हम्म. वजीरचं काय अं, अनेक लोकांना माहित नाही, पण वजीर अं, काय पब्लिक म्हणलं की त्याचं सैतान व्हायचं.
वजीर तो वजीरच होणार. वजीरच्या माघारी कोण अजून फायदा होईना नाही.
हम्म.
बाहेर जाऊन असं बाहेर जाऊन आत शरत करून यायचं म्हणजे ती जोक नाही.
हम्म.
आत्ता कुठलाच बैल त्या लेवलनं पळत नाही.
वासरू आता जवळजवळ किती किलोमीटर वरून आले, परंतु वासराच्या आता दोन फेर मला वाटते द- दोन फेर पळाले, आ, तरी पण अजून वासराच्या चेहऱ्यावर अजून म्हणजे टाकळा आहे.
हो. काहीच नाही, काहीच. चारशे किलोमीटर वरून आले वासरू पळून.
हा.
त्याच्या अगोदर दोन का तीन फेर पळाले वासरू.
हा.
तेवढं एवढं इथे येऊन जेवढं पळालं तेवढं म्हणजे लय जिकीर झाली तेवढी पळाली म्हणजे.
मित्रांनो बघा, नानानं खरेदी घेतली, लक्ष्मण ड्रायव्हरने दिली. बाळूमामा चरणी एक प्रार्थना करतो की नानाला ही वस्तू लाभावी आणि ड्रायव्हरचं म्हणजे लक्ष्मण ड्रायव्हरचं पण नाव व्हावं, सरांचं नि- निंबाळकर सरांचं नाव व्हावं, अजय शेठचं नाव व्हावं आणि विठ्ठल नानाचं पण नाव व्हावं आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षकांचं नाव व्हावं आणि विठ्ठल नानाचं फॅन फॉलोईंग म्हणजे नानासाठी काय पण करायला तयार येते. त्यांचं पण एक कुठंतरी त्यांना पण एक आशा लागावी की नाना गेले तर मैदान म्हणजे काहीतरी असं व्हावं. आणि ही मुलाखत थांबवू मित्रांनो, धन्यवाद.